आम्ही छकडीला आणले, सातारा छकडी, आपलं रेग्युलर छकडी, त्याला पण चालतो. गट पास होईल.
चांगलं गट पास करतो.
हो, गट पास होईल, बक्षीस आमच्या पैसे त्याचं.
बक्षीस किती हजार बक्षीस मारलं होतं यांनी?
हो. गट पासाचं ढाल ट्रॉफी देईल आम्हाला.
दिले का मामा?
हा,
दिलं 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 दिलं
आता कोणी नाही.
दिलं दिलं. किती मध्ये दिले?
37,000 दिलं दादा.
जरा एक मिनिट जरा. तर तुमच्याकडे कोणकोणते बैल भेटत असतात?
आमच्याकडे खिल्लार, गावरान, जसे लागल तसे अवेलेबल.
जसे शेतकरी डिमांड बघतात तसे बैल आहे तुमच्याकडे.
हो.
तर आज तुम्ही खिलार आणलेले, तर किती बैल?
हो.
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 16 तारीख आणि आज आपण आलेलो लासुर स्टेशन बैल बाजारमध्ये. एकशे बडकर एक बैल आपण घेतलेला आहे. तर मित्रांनो, ज्या कोणा शेतकऱ्याला बैल पाहिजे असेल किंवा गोरे पाहिजे असेल किंवा गाई, तर सगळे व्हिडिओ आपण काढलेले आहे. तर मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन बैल बाजार, धान्य मार्केट, कांदा मार्केट याचे सगळे व्हिडिओ मी टाकत असतो. धन्यवाद. भैया, तुझं नाव सांगा मला.
मग माझं नाव आकाश राजू चाबुकसा.
ये इकडे
पुढे घे शेट, व्हिडिओ कॉल आहे.
एकच नंबर बैल आले. परिचय द्या भैया तुमचा एकदा आम्हाला. हो हो, पाडू नका त्याला, त्याला दाबत दे दाबत. मित्रांनो, आता ह्या युवा शेतकऱ्यांनी बैल आणलेले आहे, तर पाठाला चालणारे बैल आहे दोन्ही पण आहे का?
हो. हो.
तर मित्रांनो, आता एकदा परिचय द्या तुमचा एकदा आम्हाला.
परमेश्वर तुकाराम सामसे, राहणार जोगेश्वरी, तालुका संभाजीनगर, सॉरी जिल्हा संभाजीनगर, तालुका गंगापूर.
हा हा समजा हो, ओके. तर मित्रांनो, हे तुम्ही हा गोर आणलेला आहे, तर किती दाती आहे काय कसं सांगा आम्हाला.
हां, हा दोन दात झाला आता, दुसऱ्यात आहे.
दोन दाती झाली.
हो.
तुम्ही याला काय केला आणले?
याला आम्ही छकडीला आणले, सातारा छकडी, आपलं रेग्युलर छकडी, त्याला पण चालतो. गट पास होईल.
चांगलं गट पास करतो.
हो, गट पास होईल, बक्षीस आमच्या पैसे त्याचं. हो.
बक्षीस किती हजार बक्षीस मारलं होतं यांनी?
गट पासाचं ढाल ट्रॉफी देईल आम्हाला.
ट्रॉफी भेटेल.
हो.
मित्रांनो बघू शकता, एकच नंबर आहे. काही इकडे तिकडे वाकडे तिकडे पळत नाही ना?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. तर हाना माराला गरीब आहे का?
नाही, मारीत नाही. हो.
मारित नाही ना?
नाही.
ओके. तर मग याचे काय ऑफर म्हटले तुम्ही?
80,000 रुपये देऊन टाक.
80,000 तुम्ही सांगेल. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आला 2-4 हजार कमी होईल.
हो.
मित्रांनो बघू शकता, एकच नंबर गोरा आहे. आम्हाला चालून दाखवा ना, जेणेकरून जे घेणारे शेतकरी आहे किंवा जे बैलप्रेमी आहे त्यांना गोरा दिसून जाईल चांगला. एकच नंबर बैल आहे मित्रांनो.
आणि त्या गोरे सांगा आता याला एक साईडला घेऊन टाका. हां,
नाही नाही किती
नाव गाव आम्हाला परिचय द्या एकदा मग. हां, त्याला या साईडला. हो हो,
आम्ही जोगेश्वरी.
वर घ्या तर नाही एक माईक तिथं लावून प्रश्न विचारीन. हां, नाव परिचय द्या आम्हाला एकदा.
सागर बाबासाहेब साबळे, राहणार जोगेश्वरी.
हां हां, बस ओके. तर तुम्ही हे गोर आणलेलं आहे, तुम्ही व्यापारी आहे का शेतकरी?
हां,
मग शेतकरी, घरच्या गाईचं आहे, पण तुम्ही छकड्याला चालू केलं आहे.
शेतकरी आहे आम्ही. घरच्या गाईचे ते. हां, छकड्याला चालवलेलं आहे.
हो का? तर किती दाती आहे काय?
हा आता दुसऱ्यात आला आहे.
दुसरे दोन दाते का?
हां, लावलेली.
मित्रांनो बघू शकता. यांनी काही छकड्याचे रेसिंग मारेल आहे का?
हा, एक छकडीला आहे.
छकडी कोणते खांदे मारू?
डावी खांदी पीठ आहे. डावी डावी.
डावी खांदीला आहे, एकच खांदा चालतो मित्रांनो बघू.
हां, एक खांदा चालतो तो, डावीला पीठ.
आणि याची काय ऑफर म्हणले?
याचे देऊ 50,000.
50,000. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलं 2-4 हजार कमी.
हां, होतील ना.
ओके. तर तुमचा मोबाईल नंबर द्या आम्हाला जेणेकरून.
मोबाईल नंबर 8766860406.
हां हां हां, ओके. मित्रांनो या नंबरवर संपर्क साधून तुम्ही हा गोरा घ्यायचा प्रयत्न करा. पाटाला चालणारा गोरा आहे मित्रांनो, एकच नंबर आहे. चालून दाखवा आम्हाला एकदा. इथं थोडा जरसा दटकतोय मित्रांनो. हे नवीनच मित्रांनो गोरा असल्यामुळे थोडं दचकतंय चालला लागलं. ओके, चालेल, धन्यवाद.
एकूण घ्या माळवे फोन.
हो मित्रांनो, यांची सगळ्यात मोठी डावण आपल्या लासुर स्टेशन बैल बाजारात मला दिसते.
नमस्ते जोरे,
तर काका तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा. व्यापारी मित्रांनो हे. हां, परिचय द्या आम्हाला एकदा.
माझं नाव रईस बाबा शेख, मी राहणार देवगाव रंगारीचा आणि इकडं लासूर स्टेशन मध्ये आपली दावण राहते.
रईस बा. हां,
इकडं कंटिन्यू आपल्याकडे बैल राहते इकडं.
दावण जे पाहिजे ते बैल भेटते.
हा, दर रविवारी इकडे बाजारात दावण राहते आपली.
तर किती बैल बाजार म्हणजे बैल आणते तुम्ही दर रविवारी?
बैल आता तर हाफ सीझन आहे, आता समजा 10-12 आणले फक्त. आता बैल आता नवीन माल चालू होऊन जाईल पुढच्या हप्त्यापासून.
हां,
गोरे हळीचे नवीन माल सगळं चालू होऊन जाईल आता पूर्ण.
असं सगळं चालू होईल.
हो हो.
तर आज कोणत्या टाईपचे बैल आणले तुम्ही?
आता गावरान आहे, काही हळीचे आहे, काही खिलारी आहे.
हां, किल्लारी
आता हे दोन आणलेले आहे माळवे.
माळवे आणले. तर यांचं काय कशी दात कसं काय सांगा?
हे दाताला करतात आवरीला आहे दोन्ही माळवे.
कडदा धावरेला आहे.
हा,
तर कामाला
कामाला गाडी आवताला एकदम कम्प्लीट आहे लगेच एकदम.
कोणते बी काम करू, हाणामाराची आणि खांद्यामध्ये कोणते बी आणू शकता,
हो, गाडीला वखराला फुल गॅरंटी लगेच, विशेष नाही. दोन्ही खांदी साईड चालत एकदम लगेच.
दुई खांदे आणू शकता.
हो, दोन्ही साईड चालत आहे.
तर मित्रांनो बघू शकता एकच नंबर बैल जोडी आहे ती. तर मग याची काय ऑफर म्हटले तुम्ही?
यांची सांगायला 85,000.
85,000 आहे, कमी जास्त आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलं तर दोन्ही होईल का?
हो, होऊन जाईल व्यवहारात कमी जादा. हमखास 2,000 रुपयाने कमी होऊन जाईल तुमच्या चॅनल मार्फत कोणी आलं तर.
ओके. तर मित्रांनो बघू शकता एकच नंबर ऑफर देता येते.
देऊन टाकू. हे दोन गोरे 6-7 मध्ये.
आता या हे 6-7 आतमध्ये एकच नंबर चोपडे चापडे बैल मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी बाद यांच्याकडे बैल असतात आणि हीच ती खासियत आहे यांची.
हो, हे सोडेन का बा?
सोडून दाखवा, एकच नंबर बैल आहे.
त्या जागी बैल पकडले त्या जागी.
एकच नंबर चप्पलपणा आणि ते मित्रांनो, जे म्हणजे ते कामाला तुम्ही या बैल काम करून घेऊ शकता या बैलाकडून.
फुल माप आहे दादा.
ओके, फुलच माफी कर.
हो, शेतकरी चलन बी आहे, टायर चलन बी आहे.
कोणते बी काम करून घेऊ शकता तुम्ही, मागं डागणार नाही बैल.
हो, ऊस तोडीला साठी टायरला बी चालला सारखे बी आणि शेतकरी बी. आणि बाया पोरांची सुद्धा गॅरंटी त्यांची एकदम गॅरंटेड एकदम.
बाय पोरण खासियत आहे, बाय पोरण सुद्धा मारत नाही बैल.
हा हा.
ओके, याचे काय ऑफर म्हटले?
किंमत सांगायला 1,65,000 त्यांची.
कमी जास्त होईल.
होऊन जाईल व्यवहारात.
ओके.
प्रत्येक जोडीत बाजारात सांगायची वेगळी असते, व्यवहारात थोडंफार कमी झाला करून होऊनच जातं.
ओके मित्रांनो, होऊ शकतं असं यांचं म्हणणं आहे. ओके, धन्यवाद. ही सांगा आता दुसरी.
ही फुल माप आहे दादा.
ही बी फुल माफी.
हा, फुल माप आहे, ओरिजिनल टायर चलन आहे डायरेक्ट.
ही किती जाते?
हे दाताला करता धावरीला आले.
कडदा धावरीला आहे.
हा,
तर यांची पण हाना मारायची फुल गॅरंटी.
गॅरंटी फुल आहे एकदम, लगेच काय अडचण नाही एकदम.
हाना मारायची म्हटलं तर गॅरंटी.
2 दिवस खात्री करावा मग पैसे द्यावा.
ओके.
जवळपासचा कोणी असला फक्त ओळख द्यावा, इसार द्यावा, 2 दिवसानंतर पैसे देऊन टाकावा पटल्यानंतर.
ओके मित्रांनो यांचं. ओके, याचे काय ऑफर म्हटले?
ऑफर यांची 1,45,000.
1,45,000.
हा हा.
ओके, तर मित्रांनो व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
बैल शिक्क्याचे.
शिक्क्याचे का?
हा, हे दोन गावरान.
ओके, कोणताही हे गावरान मित्रांनो, प्युअर गावरान मित्रांनो हे.
हा,
आणि एखाद्या शेतकऱ्याला एखादा समजा सुट्टा बैल पाहिजे भेटून जाईल.
भेटून देणार दादा, सुट्टा भेटन, गॅरंटेड भेटून जाईल.
ओके. ओके मित्रांनो, बघू शकता, एक पाहिजे ते एक भेटन तुम्हाला, जोडी पाहिजे जोडी पण सुद्धा भेटन. तर हे कसे काय आहे सांगा याचे?
यांची किंमत सांगायला 95,000 आहे.
95,000. किती जाती?
हा, 95,000. हे दाताला करतात आवरीला आले.
किती जाती? कडदात हावरीला आहे.
हा,
हाना मारायची याची बी.
फुल गॅरंटी दादा. मी काय म्हणालो, आपले धावणीवर कोणी जर बैल घेतले अधिक शेटच्या धावणीवर 2 दिवस खात्री करायची मग पैसे द्यायचे.
हां हां ओके.
आज काय इसार म्हणून द्यायचं, ओळख द्यायची पक्की, 2 दिवस खात्री करायची मग पैसे आणून द्यायचे.
हां हां ओके, हीच क्वालिटी मित्रांनो यांची, ओळख फक्त पक्की द्यायची.
हो हो, ओळख पक्की द्यायची.
ओके, आणि
हे आळीचे दादा 6-6 दात.
हे आळीचे 6-7 8 लाल कंधार एकच नंबर चोपडी.
हा हा हा, लाल कंधार मध्ये
तुमच्याकडे बैलाची अशी क्वालिटी असते यार, मी बघितली क्वालिटी तुमच्या बैलामध्ये.
बैल चांगले आणतो दादा. हो, गिरेक बैलाचेच पैसे देतो दादा, माल चांगला ठेवायचा.
हां,
आणायचे थोडे आणायचे पण चांगले आणायचे.
मी तेच म्हणलं तुमच्याकडे अशी बैलाची क्वालिटी, अशी चोपडे चापडे मस्त, आणि काम असं कोणतं बी काम करून घ्या.
6-6 दात दादा, कुण्या उभे त्यांना दोन्ही साईडचे, आणि फुल गॅरंटेड एकदम, गाडीला वखराला.
ओके, हो, कोणतंही काम करून घ्या.
हो, लगे गॅरंटेड एकदम. आणि ही जात जे नाही मारायची म्हणून प्रसिद्ध राहती.
हां हां, ही जात गरीब कंधार.
हो, हळी म्हणजे कंधार.
ओके, तर याची काय ऑफर म्हटले?
ऑफर सांगायला 1,30,000 रुपये त्यांचे.
1,30,000.
हा, होऊन जाईल व्यवहारात, प्रत्येक व्यवहारात होऊन जाईल दादा.
ओके, कमी जास्त होऊन जाईल. ओके, आणि ते ते सिंगल सिंगल आहे का?
हा, हे सिंगल सिंगल आहे दादा दोन्ही. हा, हे सिंगल सिंगल.
ओके, याचे काय म्हटले?
एक माळवा आहे शिंगल.
हां, चांगलं आहे, 41,000 कमी जास्त होऊन जाईल.
हे सांगायला 41,000 रुपये. हा, होऊन जाईल. आणि एक आहे जॉन्डियर.
आणि याची जॉन्डियर <laughs> हां, 45ला.
हा छोटा 45चा.
ओके, हे किती दाती हो?
हे दाताला 6 दात आहे.
6-6 दुई बी.
हा हा,
ओके, तर मित्रांनो हां
याचे सांगायला 45,000 आहे, होऊन जाईल व्यवहाराला कमी जादा.
मित्रांनो यांच्याकडे ना एकशे बरकर एक क्वालिटीचे बैल बघू शकता तुम्ही. आणि हे ना का गॅरंटी बाज बैल देतात. आणि ही दावण आहे ना सगळ्यात मोठी मला लासूर स्टेशनमध्ये दिसते.
दादा एक आहे सिंगल.
हे एक शिंगल आहे का? तर याचं कसं आहे, काय म्हटले?
याचे सांगायला 65,000 दादा.
65,000.
हो, गरीब एकदम, गॅरंटेड एकदम.
ओके, त्याला पण फुल.
फुल माप आहे त्याला बी. शेतकरी चालन आहे, टायर चालन आहे, दोन्ही साईडला चालवतो.
हां ओके, कोणाला शेतकऱ्याला किंवा व्यापाऱ्याला सुद्धा टायर चालवण्याची बैल पाहिजे तर इथं नक्की अवेलेबल असतात. एकच नंबर बैल आहे, फुल आहे मित्रांनो आणि गरीब बैल आहे मित्रांनो खास.
गरीब आहे, गरीब, गॅरंटेड आहे.
हां, तर मग तुमचा मोबाईल नंबर द्या आम्हाला.
मोबाईल नंबर माझा घ्या, 9637
एकच नंबर, एक मिनिट, तेवढा कट करायचा ना माईकमध्ये आवाज. हां, का म्हटले?
9637 05 99 39.
हां हां, ओके.
रईस बाबा शेख, देवगाव रंगारी.
तर मित्रांनो यांच्याकडं नेहमीप्रमाणे चांगल्या क्वालिटीचे बैल असतात. एकच नंबर, एकशे बडकर एक बैल आहे आणि व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. आणि व्यवहार झाल्याच्या नंतर तुम्ही 2-4 दिवसांना पैसे द्या, जेणेकरून काम जसं पाहिजे तसं करून घ्या आणि मगच खात्रीशीर पैसे द्या आणि ओळख दाखवा. तर मित्रांनो ओके
आपल्याकडं बैल गॅरंटेड असतात दादा. बैल कोणचे बैल आपले घ्या, गॅरंटी आपण गॅरंटेड देऊन टाकतो एकदम.
ओके,
आपल्याकडे न्यायचे, 2 दिवस खात्री करायची, बैल गाडीला झोपायचे, वखरला झोपायचे, टायरवाल्याने घेतले तर बैल टायरवाल्याला सुद्धा आपल्याकडं.
हां ओके,
आणि इथून पुढे पुढच्या हप्त्यापासून आपल्याकडे नवीन गोरे चालू होऊन जातात आता, खिलारी हरीचे नवीन माल चालू होऊन जाईल आता.
हाय ओके. म्हणजे शेतकऱ्याला जसे पाहिजे तसे बैल तुमच्याकडे अवेलेबल असतात.
हो, भेटून जाते आपल्याकडे.
मित्रांनो यांच्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा, तुम्हाला जशा टाईपचे बैल पाहिजे किंवा गोरे आळीचे जे पाहिजे ते भेटून जाईल. आणि मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ आपल्या रेग्युलरप्रमाणे आपल्या चॅनलवर टाकत असतो. धन्यवाद.
37ला दिले हे शेतकरी मामाने घेतलं. मामा या इकडे, येणार या इकडे.
37,000 दिले मित्रांनो, बघू शकता की या शेतकऱ्यांनी घेतलेला आहे बैल.
हे मामाने घेतलं वासरू, या मामाला दिलं. हा, हे मामाला वासरू दिलं.
पाटाला चालता गोरा
शेतकऱ्याने घेतलं, त्याने खास शोकसाठी घेतलं, पटाबिटाला नाही.
शोकसाठी घेतलं.
हा.
एक मिनिट. हा मामा, तुमचं नाव सांगा एकदा.
कैलास गणपत गवळी.
याला तुम्ही या यांच्याकडे माईक दिला मी हे. हां, काय म्हटले नाव?
कैलास गणपत गवळी.
तुम्ही हे घेतलं कशासाठी घेतलं?
हा, हे काही नाही, आता घरी शेत नाही, नाही शेतीसाठी.
हे पाटासाठी घेतलं का? शेतीसाठी घेतलं.
हा, आणि बिगर दात.
किती जाती काय कसं आहे? बिगर जाती. एकच नंबर गोरा आहे. व्यवहारमध्ये किती सांगितलं होता?
व्यवहार म्हणजे 36,000
36,000. आणि घेतलं किती मध्ये तुम्ही?
घेतलं, 37,000.
37,000.
मित्रांनो 37,000त एक गोरं घेतलेला आहे मित्रांनो, व्यवहार झालेला आहे. समाधानी का?
हा, समाधानी.
ओके
त्याचं काय पैसे येते बिन जाते बी.
ओके,
शेतकऱ्याच्या जीवावर जीवन आहे सगळं.
हा.
एकच नंबर बैल घेतला.
हो, रोजदार म्हणून घ्या एक.
हा, रोजदार आहे का तुमची? कशी
रोजन दादा 700 रुपये रोज देत्या, संध्याकाळी एक 90.
असं आहे का? असं आहे का? ओके, चालेल, धन्यवाद. बैल जोडी आणलेली आहे मित्रांनो. शेतकरी की व्यापारी?
शेतकरी व्यापारी.
व्यापारी. तर आम्हाला एकदा नाव सांगा तुम्हाला तुमचं.
गणेश साठे, पानवी, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर.
जिल्हा संभाजी. बैल आणले आज?
आज चार बैल आणलेले.
चार बैल आणला, चार बैल आणले. मग दोन कुठे?
दोन्ही कोणी दोन गावरान बैल आहे.
दोन ते का? ओके. तर हे किती जाती काय आम्हाला सांगा ना बैलाबद्दल.
हे चार चार जाते.
चार चार जाती.
हा,
तर कामाला
कामाला सर्व कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे.
हा,
तर हाणामाराची
ही बोलीत दिल्या जाईल आपण.
बोलीत दिल्या जाईल. तर खांदे काय अशी एक खांदे चालते, दोन खांदे, दोन्ही खांदे धरून दे.
दुई खांदी धरून दिले जाईल.
तर मित्रांनो याची ऑफर काय म्हटले मग?
यांची सांगायला 95 आहे.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलं 2-4 हजार कमी होईल.
कमी होईल 101%.
ओके मित्रांनो, बघू शकता की एकच नंबर बैल आहे यांच्याकडं. दर बाजारात असतात तुम्ही, जसे पाहिजे तसे शेतकऱ्यांना बैल भेटून.
हा हो, दर बाजारला. हो.
तर तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
9067240712.
ओके, चालून दाखवा आम्हाला एकदा बैल.
चल रे दटावर एक त्यांना.
बघू शकता एकच नंबर बैल आहे, मागून सुद्धा खोपडे खोपडे बैल आहे.
चल रे, चल.
ज्या कोणाला शेतकऱ्यांना बैल घ्यायचे असेल नक्की यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधून ते बैल घेण्याचा प्रयत्न करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन, कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याची व्हिडिओ नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद. का परिचय द्या तुमचा एकदा,
बोला काय म्हणतो? घोडेगाव.
नाव गाव सांगा ना.
गंगाराम जानकू काळे,
हां,
घोडेगाव राहणार.
घोडेगावचे एवढे लांबून आले?
हा,
हो का? किती बैल आणले तुम्ही?
5.
5. एकशे बडकर एक बैल, म्हणजे तुम्ही गोऱ्याचेच व्यापारी बुवा.
हा, गोरे ते का.
बैल नाही पण नुसते गोरे.
हा,
मित्रांनो बघू शकता एकशे बडकर एक यांच्याकडे गोरे असतात. तर ह्या गोऱ्याची काय ऑफर आहे?
सांगायला त्याचे 17,000 आहेत.
17,000. तर किती महिन्याचं काय?
हे एक वर्षाचं आहे.
एक वर्षाचं आहे. हाना माराची फुल गॅरंटी का?
हा, फुल गॅरंटी.
ओके. आणि ह्या गोऱ्याची काय सांगितली?
याचे 20,000.
हा, 20,000 रुपये. कमी जास्त होईल. किती जाती ते?
हो, कमी झालं.
अजून काहीच नाही, 2 दाते का?
2 दाते.
काही वखराला याला काय आणि टांग्याला?
सांगायला चालू आहे.
टांग्याला चालू आहे. ओके. आणि ह्या बैलाची
याचे सांगायला 20,000 आहे.
20,000 आहे, कमी जास्त होईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलं तर.
होईल ना. हो,
तर हाना मारायला
कोणते सगळे कामाला चालू आहे.
हे सगळं कामाला चालू आहे. किती दाती?
दोन जाते.
दोन दाती. आणि हा गावरान
तो बी चालू आहे.
हे पण चालू आहे. म्हणजे जोड आहे की ही जोड आहे का?
हा, हे दोन्ही जोड आहे.
ओके. तर ह्यो बी फुल वाखराला बी चालू आहे, सगळ्या कामाला चालू आहे मित्रांनो.
चालू आहे.
दोन दोन दाती.
नाही नाही, आदत आहे.
आदत आहे का हे? आदत मित्रांनो ना, हे पण आदत आहे. ह्यो बी वाखराला चालू आहे का?
हो.
मित्रांनो बघू शकता एकच नंबर आहे. यांचे काय ऑफर म्हटले?
हे सांगायला 40,000.
सांगाल 40,000 आहे. कमी जास्त होईल व्यवहार.
हो, होईल ना.
ओके मित्रांनो, मग तुमचा मोबाईल नंबर द्या आम्हाला.
या ना, 8805 81 55 23.
हां हां. तर अजून तुम्ही कोणत्या गावचे म्हणजे कुठलचे बैल बाजार करत असतात?
आम्ही जामखेड, बेला,
तर मग हो का, कोणता म्हणजे बैल बाजार कोणता चांगला वाटतो तुम्हाला?
पाथर्डी.
मोकळ्या मनानं सांगा मला.
मोकळ्या म्हणाने काय, लासूर बाजार बी चांगला आहे.
चांगला बाजार आहे का आमचा?
चांगला आहे.
इथं व्यवहार खरेदी म्हणजे होतं तुमचं चांगला विक्री? ओके मित्रांनो, सगळे बाजार चांगले आहे बा, सगळे चांगले.
हो, चांगले आहेत.
मित्रांनो तुम्हाला तकलीफ तर नाही ना कोणापासून असं काही?
नाही नाही.
ओके मित्रांनो, याचे काय म्हणले राईस सेट?
किंमत सांगायला 51,000 दादा याची.
51,000.
हा, दाताला दोन आहे, टांग्याला चालू आहे.
हां, टांग्याला चालू आहे.
हो, टांग्याला चालू आहे.
चप्पल जास्त पण आहे त्याच्यात, जास्त
हो, व्यवस्थित आहे, पण टांग्याला एकदम बाध्या बैलासारखा टांग्याला व्यवस्थित चालवतो एकदम लगेच एकदम.
वस्तू पा, वस्तू कशी, वस्तू पा कशी.
टांग्यामध्ये चालतो बा व्यवस्थित.
हो, सिंगल माणसानं झोपून आणा, झोपायला काय 10 माणसं लागत नाही.
हां
जू वर गेला म्हणजे लगेच एकदम व्यवस्थित चालू आहे लगेच एकदम.
ओके. हा हानी मारीत तर नाही ना पण?
नाही, काही नाही, अजिबात नाही. आणि दाताला दोनच आहे.
दाताला दोनच आहे.
हा, आणि एवढं करून टांग्याला गाड्याला आहे ना
आता दात आता
हां, मोकळा चालतो.
मोकळा चालतो.
ओके ओके मित्रांनो, कोणाला बैल पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा. मोबाईल नंबर सांगा ना. तेच तेच मोबाईल नंबर.
तेच माझा नंबर 96 वाला.
ओके मित्रांनो, त्यांना मोबाईल नंबरवर संपर्क साधून हा गोरा घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. युवा शेतकरी आहे, तर तू शेतकरी आहे का?
हा.
तर तू बैल आणलेले आहे, काय याची ऑफर काय कसं आहे?
हा.
किती दाती?
यांची ह्यो कडदाते आणि ह्यो सहा दाते.
कडदात आणि सहा दात.
हा.
तर व्यापारी का शेतकरी?
आम्ही शेतकरी.
शेतकरी.
हा.
तर हाना माराला एकदम बरी, कोणत्याही काम करू शकतो.
काहीच नाही, गरीब आहे एकदम. हा. हा.
मित्रांनो बघू शकता की हानामाराची फुल गॅरंटी आहे आणि कोणताही कामाला चालू शकतो. तर याची काय ऑफर म्हटली?
यांची सांगायला 1,15,000.
1,15,000. आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणी आला तर 2-4 हजार कमी होऊन जाईल.
हा, कमी होऊन जाईल.
मित्रांनो बघू शकता गरीब बैल आहे, लहान पोरं सुद्धा धरू शकतात, तू बी लहानच आहे.
हा. हा, कोणी बी.
मित्रांनो बघू शकता एकच नंबर. आम्हाला चालून दाखव बाया बैल,
उसको याद है उसका.
एकच नंबर बैल आहे मित्रांनो. शेतकऱ्यांचे बैल आहे म्हणून आपण शेतकऱ्यांची सुद्धा बाईट घेतो, नुसतं व्यापाऱ्याची घेऊन नाही चालणार.
आणि विषय काय होतो मित्रांनो, थोडे बैल बाजारात म्हणा किंवा नवीन ठिकाणाला बैल घाबरतात, असं बी एक कारण असतं. तर भाया तुझा मोबाईल नंबर दे आम्हाला.
74 99 10 96 41.
हां, ओके मित्रांनो, ह्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि एकच नंबर बैल आहे. बैल विकास काय कारण होतो भैया?
काही नाही, आता शेतीची कामं आटपले त्याच्यामुळे.
शेतीचे कामं आवरले म्हणून बैल द्यायचे. ओके मित्रांनो, बघू शकता कारण हेच, फक्त शेतीचे कामं आवरले, दुसरं काही कारण नाही. आणि पैशाची थोडी टंचाई असते नवीन पीक उभारणी करायसाठी. धन्यवाद. करायची घेतली म्हणजे बरं दर्शक परिचय द्या आम्हाला एकदा तुमचा.
हा बोला. गोकुळ रघुनाथ जाधव, बाबुळगावचे ते नांगरे बाबू.
हां, बाबळगावचे का? शेतकरी की व्यापारी?
शेतकरी आहे.
शेतकरी. किती किती जाती?
यो असा जाते यो आवरीमध्ये
हां, ढवळा सहा दातानी आहे, काळा दुई सहा सहा दाती.
काळा बी.
तर कामाला कोणतंही काम करून घ्या, गॅरंटी पाहिजे.
कामाला सगळ्या कामाला गॅरंटी. कोणचं बी तुम्ही दिवसभर लेजर राहणार, दिवसभर आतर लेजर राहणार त्यांना.
तर काय म्हटले, आद्रकीला ले जर आणून घ्या दिवसभर तरी काही प्रॉब्लेम नाही.
हां, वखर लेजर काही अडचण.
ओके, तर काय ऑफर म्हटले याची?
यांचं सांगायचे 70,000 रुपये, 65,000 रुपये ते.
70,000 सांगायचे, 65,000 देऊन टाकू. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आला 2-3 हजार कमी होईन का?
हा होईल ना.
होईन का? तर बैल द्यायचं काय कारण होतं नेमकं?
काय नाही, आता हे ना जास्त मोठं झाली ना, आपल्याला शेती कमी आहे ऑलरेडी.
शेती कमी जास्त मोठे झाली, मग त्याच्यामुळे तुमचं म्हणणं एक दुसरे बैल घेऊ आपण कवळे.
हां हां.
ओके मित्रांनो, हेच कारण, दुसरं काही कारण नाही. तर मित्रांनो <clears throat> mobile number द्या तुमचा आम्हाला.
76 66 05 58 37.
हां मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधून यांचे बैल घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद. व्यापारीची घेत असतो पण शेतकरीसुद्धा दाखवण्याचं आपल्याला गरजेचं आहे. या शेतकऱ्यांनी बैल जोड आणलेली आहे.
हा हा,
काका तुमचा परिचय द्या आम्हाला एकदा.
अप्पासाहेब बाळाजी शेळके, शेंदुरवादा.
तर चंद्रवादा, आज तुम्ही बैल जोड आणलेली तर किती दाती काय सांगा आम्हाला.
हा, ही हवारीत आली.
हावर इथे तर हाना माराला
सगळं मारीत नाही, काही नाही, काही नाही.
गरीब बैल आहे बुवा, घरचे बैल आहे म्हणून.
बरे बैल गरीबी, घरचे बैल.
तर आता याची का ऑफर काय म्हटले तुम्ही?
त्यांची 85,000 रुपये.
85,000. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आला तर 2-4 हजार कमी होईल,
होते ना, होऊन होऊन 80 होते.
80. तर हे बैल द्यायचं काय कारण होतं नेमकं?
कारण हेच आता काही राडे लफडे,
तुमचं म्हणणं शेती कामं आवरले असं ना तुम्ही,
शेती कामानं आवरलं नाही. शेती शेतकऱ्याला कंटिन्यू बैल लागतच, पण मग आता काही काही अडचणी.
अडचण आहे बुवा. ओके, मुख्य अडचणी मित्रांनो ते सांगू नाही शकत, जास्त त्याच्या अडचणी असतात, प्रॉब्लेम असतात.
हा हा,
तर ओके, तुमचा मोबाईल नंबर द्या जेणेकरून शेतकरी तुम्हाला संपर्क साधतील.
98 60 16 03 49.
हां हां, बोला बोला. मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधून हे शेतकऱ्यांचे गरीब बैल आहे, घरगुती बैल आहे, नक्की घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद.